देश स्वतंत्र चळवळीचे आपले राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र प्रदेश महाविकास समितीचे अध्यक्ष माननीय राजूभाई मारिमुत्तू, तसेच सुरेश बागव युवा सेनेचे आणि शिवसेनेचे कार्याध्यक्ष शालिनी चौगुले, ते सामाजिक कार्यकर्ता रुबीना शेख आणि सामाजिक कार्यकर्ते माननीय रशीद शेख यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी महात्मा जयंतीच्या उपस्थितीमध्ये सर्व मान्यवर या ठिकाणी अभिवादन करण्यात केलेले आहे. आणि आणि ह्या देशाला आणि या मानव जनतेला जे शांतीचा संदेश दिलेला आहे आमच्या पिता, राष्ट्रपिता महात्मा गांधी. आणि आज अहिंसा परमो धर्मो हे जे त्यांनी संदेश जो भारतीय जनतेला दिलेला आहे, यामुळं या देशामध्ये शांतता 90%मध्ये शांतता नांदत आहे. 10% विघ्नहर्ते लोक हे राष्ट्रपिता महात्मा गांधींचे संदेश दिला अहिंसा परमोधर्म मानत नाही, पण कालांतराने 100% हा संदेश भारतीय नागरिक अंमलात आणतील. या ठिकाणी एवढंच मी बोलून आणि त्यांना अभिवादन करतो, या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आमचे <coughs> महाविकास समितीतर्फे आमचे लाडके मामा दीपक चौगुले, देहूरोड शहर शिवसेना शिंदे गट अध्यक्ष यांच्या उपस्थित आज आम्ही गांधी जयंती साजरा करतोय.
शिंदेगट.
आमचे लाडके मित्र रुबीना शेख, आज यांचा वाढदिवस आहे, पण त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि महाविकास समितीतर्फे सगळ्यांना आमचे ते
रशीद शेख.
रशीदभाई शेख त्यांना पण शुभेच्छा देतो आणि आमचे ते
सुरेश बागव.
सुरेश बागवा.
महेश बागवाल.
महेश गायकवाड सर. महेश गायकवाड सर बद्दल बोलल्या तर खूप वेळ जाणार. समाजासाठी आणि लोकांसाठी चळवळीचे कार्यकर्ता ते आहेत, पण त्यांना पण शुभेच्छा देतो आज मी गांधी जयंती निमित्त.
कार्याध्यक्ष शालिनी चौगुले.
कार्याध्यक्ष.
शिवसेना.
शिवसेना, आमचे लाडके ताई, त्यांना पण खूप शुभेच्छा मनापासून देतो महाविकास.